लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये येणार होते, परंतु डिसेंबर महिन्याचा हप्ता आलाय पंधराशे रुपये. सरकारने जाहीर केलं होतं एकवीसशे रुपये येणार, मग का नाही आले? सहाशे रुपये कमी का आले? आणि खरंच एकवीसशे रुपयाच्या नावाखाली सरकार आपली फसगत करत आहे का? लाडक्या बहिणी यामुळे थोडे नाराज आहेत आणि हे एकवीसशे रुपये का नाही आले त्याबद्दलही उत्तर मागत आहेत. हे एकवीसशे रुपये का नाही आले यामागे भरपूर कारणं आहेत आणि पंधराशे रुपये तरी आलेत, पण भरपूर लोकांचे पैसे देखील आले नाहीत. तर का नाही आले याच्याबद्दल आपण सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर जसं की आपल्याला माहीत आहे, जुलै महिन्यात ही योजना सुरू झाली. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता त्यांनी हप्ते एकत्र दिले होते. त्यानंतर सप्टेंबरमध्ये पुढील महिन्याचा हप्ता दिला आणि ऑक्टोबरमध्ये पुढील दोन महिन्याचे ॲडव्हान्स हप्ते दिले. म्हणजेच टोटल पाच हप्ते इलेक्शनच्या आधी सर्वांना मिळाले होते. जे जे पात्र आहेत त्यांना सात हजार पाचशे रुपये त्यांच्या अकाउंटला आले होते. पण ज्यांनी शेवटला फॉर्म भरले त्यांना अजून एकही हप्ता आलेला नव्हता आणि अजून देखील आलेला नाही आहे. भरपूर आपल्या लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना एकही हप्ता अजून आलेला नाही आहे, ते चौकशीसाठी आमच्याकडे येतात. त्यातच जेव्हापासून शेवटचा फॉर्म भरायची तारीख संपली आणि इलेक्शन आलं तेव्हापासून लाडक्या बहिणीची वेबसाईट बंद आहे. त्याच्यावर ट्रॅक देखील करू शकत नाही. कोणाचे पैसे आले किंवा कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला, पेंडिंग आहे, काहीच चेक करू शकत नाही. त्याची साईट सध्या तरी बंद आहे. कधी चालू होईल ते नक्की नाही. त्याचप्रमाणे आपले लाडके अजितदादा यांनी इलेक्शनच्या आधीच सांगितलं होतं, मार्चपर्यंत म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत लाडक्या बहिणीसाठी हप्ता देण्याची तरतूद करण्यात आली आहे. आणि इलेक्शन जस्ट झाले झाल्या, रिझल्ट लागले लागल्या एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे देखील जाहीर केलं होतं की पंधराशेचा हप्ता आता एकवीसशे एवढा येणार आहे. त्यामुळे सर्वजण आशा लागली होती एकवीसशे रुपये येणार. त्याचबरोबर हे देखील न्यूजला येत होतं की ज्यांना एकही हप्ता आला नाही त्यांचे पहिले सात हजार पाचशे आणि एकवीसशे नऊ हजार सहाशे येतील आणि ज्यांना आधी सात हजार पाचशे मिळाले त्यांना एकवीसशे येतील. परंतु जसं डिसेंबरचा महिना आला, इलेक्शन होऊन एक महिना झाला तरी एकही हप्ता कोणाच्या अकाउंटला आलेला नव्हता. त्यामुळे सर्वांना वाटत होतं की इलेक्शननंतर योजना बंद पडणार. त्यातच हिवाळी अधिवेशनमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं की हा अधिवेशन संपताच प्रत्येकाच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता येईल. हो, हे आला देखील हप्ता. चोवीस डिसेंबरपासून सर्वांच्या खात्यात हप्ता यायला सुरू आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये हप्ता आलेला आहे जे आधी पात्र होते. परंतु ज्यांनी नवीन फॉर्म भरले होते त्यांचे आधार बँक लिंक असून देखील त्यांना हप्ता आला नाही. त्यामुळे ते चौकशी करत आहेत का आला नाही हप्ता. आणि ज्यांना आला आहे ते याची चौकशी करत आहेत की पंधराशे रुपये का आले, एकवीसशे का नाही आले. तर त्याचं कारण असं आहे, महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे मॅडम यांनी क्लिअरली सांगितलं होतं की जर आम्ही जाहीर केला आहे एकवीसशे रुपये तुम्हाला हप्ता येईल, परंतु ते कधीपासून येईल याची डेट डिक्लेअर नव्हती केली.
म्हणजे आपल्याला फक्त सांगितलं आहे एकवीसशे मिळणार, परंतु कधीपासून मिळणार ते शुअर नाही आहे. आणि त्यांनी हे पण जाहीर केलं की पुढील मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वांना जसा आहे तसा हप्ता चालू ठेवण्याची तरतूद केलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की मार्चपर्यंत हे जे हप्ते आहेत पंधराशे रुपयाने तेवढेच मिळणार आहेत. मार्च नंतर देखील एकवीसशे रुपये कधीपासून सुरू होईल हे आता तरी क्लिअर नाही आहे सांगितलेलं. याबद्दल कोणीच प्रॉपरली बोलत नाही की कधीपासून सुरू होईल. त्यातच नवीन नवीन न्यूजला पण येत आहे. रिझर्व्ह बँकेचे वेगवेगळ्या पॉईंटवरून याला हायलाईट केलं जातं की या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भरपूर लोड आलेला आहे, त्यामुळे महागाई वाढत चालली आहे. त्याचबरोबर बाकीचे जे काही भत्ते आहेत, सरकारी जे काही नोकरदार आहेत त्यांच्यावर देखील याचा परिणाम होत आहे, त्यांचे पगारही लेट होत आहेत. अशा वेगवेगळ्या न्यूज पण येत आहेत. या सर्वावरून आपल्याला एवढं एक न निश्चित लक्षात येईल की कालांतराने ही योजना नक्कीच बंद पडण्याच्या मार्गावर असणार आहे, कारण याला भरपूर ठिकाणी हायलाईट होत आहे, याचा लोड येत आहे, अशा वेगवेगळी कारणं. त्याचबरोबर आता भरपूर लोकांना पैसे देखील आलेले नाहीत. भरपूर लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना पैसे देखील मिळाले नाहीत. त्यामुळे हा एक संभ्रमाचा भाग आहे की पैसे का नाही मिळाले, ज्यांच्या आधारला बँक लिंक असून देखील मिळत नाहीत. त्यातच आता न्यूजला देखील हायलाईट करा केलं जातं की घरोघरी जाऊन पडताळणी होणार आहे, प्रत्येक अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये कोणी अपात्र असेल तर त्यांना यातून बाहेर काढण्यात येणार. आपण याआधी देखील एका व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाची चौकशी होणार आहे आणि तुम्ही न्यूजच्या कुठल्याही चॅनलवर बघा, भरपूर ठिकाणी हा पॉईंट हायलाईट केला जात आहे. लाडक्या बहिणीची पडताळणी होणार आहे, त्याच्यातून भरपूर महिला या बाहेर पडू शकतात हमीपत्रातील पॉईंटनुसार. तो देखील व्हिडिओ आपण खाली डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील बघून घ्या. त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, कुठल्या कुठल्या पॉईंटमधून तुम्ही बाहेर पडू शकता. आणि तुर्तास तरी एकवीसशे रुपये तुम्हाला नक्कीच येणार नाहीत मार्चपर्यंत. मार्चनंतर देखील येतील का नाही त्याबद्दल आत्ताच काही बोलू शकत नाही. सरकारचे नवीन नवीन निर्णय बदलत असतात, त्यामुळे तुम्ही अपडेट राहा. आणि ज्यांना पैसे मिळाले त्यांचं ठीक आहे, ज्यांना नाही मिळालं त्यांच्यासाठी टोल फ्री नंबर आहे त्यांचा वन एट वन या नंबरवर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तो देखील लागेल का नाही शुअर नाही सांगू शकत, कारण जसं वेबसाईट बंद आहे तो टोल फ्री नंबर देखील बिझी दाखवतो कंटिन्यू. त्यामुळं भरपूर ट्रान्सपरन्सी आता कमी होत आहे या गोष्टीतली. तुर्तास तरी ज्यांना पंधराशे मिळतात त्यांनी त्याचा लाभ घ्या, ज्यांना मिळत नाही त्यांनी फक्त आशा करा की लवकरात लवकर त्यांना मिळू देत. त्याचप्रमाणे अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.